7 एप्रिल दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय 10वा विभूती योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक 31 ते 60. म्हणून नवमीच्या अभिप्राया सहसा मुद्रा लावावया बिहाला मग मी वाया गर्व का करो. अहो गुळा साखरे मालयाचे हे बांधे तरी एकाची रसाचे परी स्वाद गोडियेचे आन आन जैसे. एक जाणूनिया बोलती एक ठाये ठाओ जाणविती एक जाणो जाता हरपती जाणते गुणेशी. हे ऐसे अध्याय गीतेचे परी अनिर्वाच्यपण नवमाचे तो अनुवादला हे तुमचे सामर्थ्य प्रभू. अहो एकाची शाटी तपिन्नली एकी सृष्टीवरी सृष्टी केली एकी पाषाणी वाऊनी उतरली समुद्री कटके. एकी आकाशी सूर्याते धरिले एकी चुळीची सागराते भरिले तैसे मज मुकया करवी बोलविले अनिर्वाच्य तुम्ही. परी हे असो एथ ऐसे राम रावण झुंजिनले कैसे राम रावण जैसे मिनले समरी. तैसे नवमी कृष्णाचे बोलणे ते नवमीची याची ऐसे मी म्हणे या निवाडू तत्वता जाणे जया गीतार्थु हाती. एवं नवही अध्याय पहिले मी या मती सारखे वाखानिले आता उत्तरखंड उवाईले ग्रंथाचे एका. जेथ विभूती प्रतिविभूती प्रस्तुत अर्जुना सांगिजेती ते विद्वदारसवृत्ती म्हणिपेल कथा. देशियेचेनि नागरपणे शांतु शृंगाराते जिने तरी वोविया होतिलेने साहित्यासी. मूळ ग्रंथीची या संस्कृता वरी मराठी नीट पडता अभिप्राय मानलिया उचिता कवन भूमी हे न चोजवे. जैसे अंगाचेनि सुंदरपणे लेनिया अंगची होय लेने तेथ अलंकारिले कवन कवने हे निर्वंचेना. तैसी देशी आणि संस्कृत वाणी एका भावार्थाच्या सुखासनी शोभती आयनी चोखट ऐका. उठावलिया भावारूप करिता रसवृत्तीचे लागे वडप चातुर मने पडप जोडले आम्हा. तैसे देशियेचे लावण्य हिरोनी आणिले तारुण्य मग रचिले अगण्य गीता तत्व. जो चराचर परमगुरु चतुरचित्त चमत्कारू तो एका यादवेश्वरू बोलता जहाला. ज्ञानदेव निवृत्तीचा म्हणे ऐसे बोलिले श्रीहरितेने अर्जुना आगवियाची मातु अंतःकरणे धडोता आहासी. श्री भगवान उवाच भूय एवो महाबाहो शृणु मे परमं वच यत्तेहं प्रियमानाय वक्ष्यामि हितकाम्यया.
आम्ही मागील जे निरूपण केले ते तुझे अवधानची पाहिले, तव टाचे नवे भले पुरते आहे. घटी थोडेसे उदक घालिजे, ते न गळे तरी वरिता भरिजे. ऐसा परिसोनी पाहलासी तव परिसविजे ऐसेची होतसे. अवचित वावरी सर्वस्व सांडिजे, मग चोक तरी तोची भांडारी कीजे. तैसा किरीटी तू आता बोले मा निजधाम की. ऐसे अर्जुना येऊ ते सर्वेश्वरे, पाहुनी बोलिले अत्यादिरे. गिरी देखोनी सुबरे मेघू जैसा, तैसा कृपाळवांचा रावो. म्हणे ऐके गा महाबाहो, सांगितलाची अभिप्रावो सांगेन पुढती. पै प्रतिवर्षी क्षेत्र पेरिजे, पिकाची जवजव वाडी देखिजे. या लागी नुबगिजे वाहो करिता, पुडत पुडती पुटे देता. जोडे वाणियेची अधिकता, म्हणून सोने पंडुसुता शोधूची आवडे. तैसे येत पार्था तुझ आभार नाही सर्वता, आम्ही आपुलियाची स्वार्था बोलो पुढते. जैसे बाळका लेवविजे लेणे, तया शृंगारा बाळ काई जाणे. परिते सुखाचे सोहळे भोगणे माऊलिया दिठे. तैसे तुझे हित आगवे, जवगो गा तुझ भावे. तवत आमुचे सुख दुनावे ऐसे आहे. आता अर्जुना असो हे विकडी, मज उघड तुझी आवडी. म्हणून तृप्तीची सवडी बोलता न पडे. ज्ञानेश्वर महाराज श्रोत्यांना म्हणतात, म्हणून नवव्या अध्यायाचा अभिप्राय मी सांगितला असा दाखविणारा लेखन सीमेचा शिक्का त्यावर एकदम देण्यास भेल्याला मी जो मी तो नवव्या अध्यायाचा संपूर्ण अभिप्राय सांगितला असा व्यर्थ अभिमान कशा करता धरू? अहो, गूळ, साखर व ढेप यांचे आकार जरी एकाच रसाचे झाले आहेत तरी त्यामध्ये गोडीचे स्वाद निरनिराळे आहेत. तसे अन्य अध्याय एकाच गीतेचे ब्रह्मतत्व प्रतिपादन केलेले आहेत, तरी काही अध्याय ब्रह्म जाणून प्रतिपादन करतात, म्हणजे सिद्धावस्थेचे वर्णन करतात, व काही ब्रह्म जाणावयास गेले असता जाणण्याच्या धर्मास जाणणारा हरपून जातो, ब्रह्मरूप होतो. असे एकापेक्षा एक सरस असे गीतेचे अध्याय आहेत खरे, पण नवव्या अध्यायाचे वर्णन शब्दाने करता येणार नाही. पण हे प्रभो, तो मी वर्णन केला हे सामर्थ्य आपलेच आहे. एकाच्या वसिष्ठ ऋषींच्या काठीने सूर्याप्रमाणे प्रकाश केला व एकाने विश्वमित्राने या जगाहून वेगळे जगच निर्माण केले. एका नलवानराने दगड पाण्यावर टाकून सेतू बांधून वानर सैन्य पार उतरविले. एका मारुतीने जन्मताच आकाशात उड्डाण करून सूर्याला फळ म्हणून धरले. एका अगस्त ऋषीने एका चुळीतच समुद्र प्राशन केला. त्याप्रमाणे माझ्यासारख्या मुक्याकडून अनिर्वाच्य असा नववा अध्याय तुम्ही वदवला. पण हे राहू दे, राम रावणाचे युद्ध कसे झाले, ज्याला उपमा जशी राम रावण युद्धाचीच, दुसरी उपमा नाही, त्याप्रमाणे नववा अध्याय कसा म्हणाल तर त्याला उपमा नवव्या अध्यायाचीच, दुसरी उपमा नाही. पण हे बोलणे कोणाला पटेल तर ज्याला गीतेच्या अर्थाचे यथार्थ ज्ञान आहे अशा तत्वज्ञानालाच.
याप्रमाणे 9वा अध्याय मी यथामती वर्णन केला आहे. आता येथून उत्तरखंडास आरंभ झाला आहे. तर ऐका, या 10व्या अध्यायात अर्जुनाला मुख्य व गौण अशा दोन प्रकारच्या विभूती सांगितल्या आहेत. ती कथा चातुर्याने व रसयुक्त वर्णनाने सांगितली जाईल. मराठी भाषेच्या सौंदर्याने शांतरस शृंगार रसाला जिंकेल. त्यामुळे मराठी भाषेतील ओव्या खऱ्या, पण त्या साहित्यशास्त्राला अलंकार होतील. मूळ संस्कृत गीता व त्यावरील मराठी ओव्या यांचा नीट अभ्यास करून जर अभिप्राय लक्षात आला तर कोणता मूळ ग्रंथ आहे कळणार नाही. ज्याप्रमाणे शरीराच्या सौंदर्याने शरीर हेच अलंकारास भूषण होते, अशा स्थितीत कोणी कोणाला शोभा आणली याची निवड करता येत नाही. त्याप्रमाणे मराठी भाषा व संस्कृत भाषा या दोन्ही गीतेचा भावार्थ सांगण्यात समान योग्यतेच्या असून त्या कशा शोभतात याचे वर्णन निर्मळ अंतःकरणाने एका गीतेचा अभिप्राय सांगत असता शृंगारादी 9 रसांची वृष्टी होते व चातुर्य म्हणते की आम्हाला ही प्रतिष्ठाच लाभली आहे. वरच्या ओवीत सांगितल्याप्रमाणे ज्याच्या योगाने होईल तसे मराठी भाषेचे सौंदर्य आणून शृंगारादी रसांना तारुण्य आणले व नंतर अगाध असे गीतातत्व मराठी भाषेत रचले. जगाचा परमगुरू व बुद्धिमानांच्या चित्ताला आश्चर्यचकित करणारा जो भगवान श्रीकृष्ण, तो जे बोलला ते ऐका. निवृत्तीनाथांचे शिष्य श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, याप्रमाणे भगवान अर्जुनाला म्हणाले की अर्जुना, तुझे अंतःकरण सर्व प्रकारे तत्पर आहे ना? लक्ष देऊन तू ऐकतो आहेस ना? आम्ही जे पूर्वी सांगितले त्यात तुझे किती लक्ष लागले हे आजमावून पाहिले, त्यात ते अपुरे नसून चांगले परिपूर्ण आहे असे कळले. जसे मडक्यात थोडे पाणी घालावे व पहावे, ते गळले नाही तर त्यात आणखी पाणी घालावे, तसे तुला थोडेसे सांगून पाहिले, तो तुझे लक्ष आहे असे समजले म्हणून पुढे सांगावेसे वाटते. एखाद्या अकस्मात आलेल्या मनुष्यावर सर्वस्व सोपवावे व तो प्रामाणिक आहे असे आढळले की त्यालाच खजिनदार करावे. त्याप्रमाणे अर्जुना, तू आता आमचे राहण्याचे ठिकाण झाला आहेस. याप्रमाणे सर्वज्ञ असे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पाहून मोठ्या प्रेमाने बोलले. जसा डोंगर पाहून मेघ भरून येतो <clears throat> त्याप्रमाणे कृपेचा राजा श्रीकृष्ण म्हणाला, अर्जुना, पूर्वी सांगितलेला अभिप्रायच मी तुला पुन्हा सांगतो. असे पहा, प्रत्येक वर्षाला जमीन पेरीत असताना जसजसे अधिक पीक यावे तसतसे पेरण्याचा कंटाळा येत नाही. अर्जुना, असे पहा की सोन्याला जसजशी पुटे द्यावीत तसेच त्याचे तेज अधिक वाढते, म्हणून ते शुद्ध करावेसे वाटते. त्याप्रमाणे अर्जुना, हा तुझ्यावर उपकार नसून आमच्या स्वार्थाकरताच तुला सांगतो आहे. बालकाच्या अंगावर घातलेल्या अलंकाराची शोभा त्या बालकाला ठाऊक असते काय? परंतु त्याचा आनंद जसा आईस होतो त्याप्रमाणे तुझे कल्याण जसजसे तुझ्या पदरात पडू लागेल तसतसा आम्हाला दुप्पट आनंद होतो. अर्जुना, ही अलंकारिक भाषा राहू दे. खरोखर तुझ्यावर माझे उघड प्रेम आहे, म्हणून तुझ्याशी बोलत असताना माझी तहानच भागत नाही. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.